जोपर्यंत माझी राजकीय ताकद आहे तोपर्यंत रोहा अर्बन बँकेची मूळ वास्तू कुणाला मिळू देणार नाही, खासदार सुनील तटकरे. विनाकारण रोहा गैरसमज पसरवण्याचं काम सुरू आहे. रोहा अष्टमी अर्बन बँकेचा विषय चर्चेला जात असतानाच वास्तू खरेदीची निवेदी प्रक्रिया रद्द करण्याची राज्य सरकारकडून स्पष्ट भूमिका आहे. त्या खात्याचे मंत्री आबासाहेब पाटील यांच्याशी चर्चा झाली आहे. जोपर्यंत माझी राजकीय ताकद आहे तोपर्यंत रोहा अर्बन बँकेची मूळ वास्तू कुणालाही मिळू देणार नाही, असं पत्रकार परिषदेत खासदार सुनील तटकरे यांनी सुतारवाडी इथं सांगितलंय. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरे यांनी 40 वर्ष आम्ही राजकारण करत आहोत. निवडणुकीवर लक्ष ठेवून कधीही राजकारण केलं नाही. रोह्याचा विकास हाच उद्दिष्ट ठेवून आम्ही काम केलंय. मी स्वतः महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व अनिकेत तटकरे यांच्या पाठपुराव्यामुळे रोहा कोलाड मार्ग झाला. सुरुवातीला काही लोकांनी डिव्हायडर नको म्हणून सांगितलं, त्यामुळे डिव्हायडर रद्द केले होते. काही व्यापाऱ्यांच्या सह्या आल्या, पुन्हा विचार बैठक झाली. या बैठकीत फेरविचार होऊन डिव्हायडर करण्याचं सांगण्यात आलं. दुर्दैवानं या डिव्हायडरमुळे अमोल मोरे तरुणाचा मृत्यू झाला. दुर्दैवानं झालेल्या या घटनेमुळे आमच्या मनात दुःख व संवेदना आहेत. या अपघाताची पोलीस चौकशी करण्यात येईल. रोहा शहरातील हनुमान मंदिराचं काम हनुमान जयंतीच्या आधी पूर्ण होणार आहे. दुसरीकडे हनुमान टेकडी यांचं काम सुरुवात होणार असून स्ट्रीट लाईट हेही होणार आहेत.
सकाळी निरोप देऊन या ठिकाणी बोलवलं, आपण आल्याबद्दल आपले मी स्वागतही करतो आणि आभारही मानतो. दोन मुद्द्यावरती आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं की एक 3 दिवसापूर्वी रोह्यामध्ये दुर्दैवाने एक रस्त्यावरती घटना घडली आणि त्याच्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. त्याच्यावरती वेगवेगळ्या पैकी टीका टिप्पणी सुरू झाली. आपल्याला माहिती आहे की मी गेले 40 वर्ष राजकारणामध्ये आहे. मी असेल, अनिकेत भाई असेल, आदिती असेल, आम्ही कधी निवडणुकांच्या वरती लक्ष ठेवत लोकांना कधीच दिशाभूल आयुष्यभरामध्ये केलं नाही. रोहेकरांचा प्रेम, रोहेकरांचा विश्वास आणि रोह्याला नवनवं काहीतरी यावं याचा सातत्याने आम्ही मंडळींनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आजही रोहा शहरातला मुख्य रस्ता कॉन्क्रीट करण्याचा माझ्या ताईच्या आणि भाईच्या पाठपुराव्यातून त्या ठिकाणी राज्य सरकारने केला आणि आज आपल्या शहरातला जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने कॉन्क्रीटीकरणाचा झाला. सुरुवातीला एक बैठक मी घेतली होती, त्यावेळेला काहींनी डिव्हायडरला विरोध केला.
त्यामुळे आपण डिव्हायडरचं काम जवळपास रद्द केलं होतं. पण नंतर वेगवेगळ्या ठिकाणावरनं पत्रकार असतील, स्थानिक वाहिन्यांचे प्रतिनिधी असतील, नागरिक असतील, या सर्वांच्याकडनं पुन्हा या बाबतीमध्ये फेरविचार करावा अशी मागणी आली. त्याची सुद्धा आपण एक बैठक बोलवली, त्याला मला स्वतः भाई पण उपस्थित होता आणि त्या बैठकीतून मागणी झाली आणि मग मी ठरवलं की बाबा आपण ते करावं आणि ते करत असतानाच डिव्हायडरच्या कामाला सुरुवात केली आणि आता मी एक महत्त्वाचा CSR fund जवळपास मिळण्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आहे, त्याच्यातून 20 नेकलेसच्या धर्तीवरती रोहा शहरामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी. काही ठिकाणी असं आलं की निवडणुकीमध्ये आम्ही बोललो, आता आम्हाला विसर पडला, त्यामुळे हनुमान मंदिराचं काम कधी पूर्ण होईल, हनुमान टेकडीचं कधी होईल. मला असं वाटतं एक 15 दिवसापूर्वी रोहा नगरपालिकेमध्ये बैठक घेतली, त्याला आपणही उपस्थित होतात आणि हनुमान जयंतीच्या वेळेला हनुमानाचं मंदिर पूर्ण होईल राममारुती चौकातील, हनुमान टेकडी परिसर विकसित त्या ठिकाणी होत आहे, शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं काम बाई सतत पाठपुरावा करतो ते होत आहे. आता डिव्हायडरचं काम बऱ्यापैकी झालं, पुढे सुद्धा आपण करतो आहोत. आता पार्किंग आणि रुंदीकरण जेवढं प्रस्तावित आहे तेवढं झालं, पण अतिक्रमण सुद्धा भरपूर आहे. म्हणून मी एकदा मागे सूचित केलं होतं की ROW right of way PWDचा किती आहे त्याची आपण मोजणी केली, त्याचं मार्किंगही करायला सांगितलं आणि मुख्याधिकाऱ्यांच्या मार्फत मी नागरिकांना विनंती केली की ज्यांचं जे काय वेदर शेड वगैरे काय पुढे आले असतील तेही बघा. आणि पार्किंगच्या बाबतीमध्ये माझा सतत आग्रह राहिला. पार्किंगचे आपण दोन वेगवेगळे स्पॉट तयार केले. एक रोह्याच्या मूल्यामध्ये सुद्धा पार्किंगचा स्पॉट आहे, दिलीप राजांच्या नावाने मच्छी मार्केटच्या बाजूला केलं तिथे सुद्धा स्पॉट आहे. परंतु आता ज्यामध्ये सहकार्य नागरिकांचं किंवा वाहन चालकाचं लागतं ते काही वेळेला मिळत नाही, किंवा भाजी मार्केट आपण स्वतंत्र केलं, मच्छी मार्केट स्वतंत्र केलं तरीसुद्धा रस्त्यावरती विक्री चालते, त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो, वेगवेगळ्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी पार्किंग होत असते, हे आपण पाहत असतो. पण याच्यामध्ये व्यापक अर्थाचं सहकार्य नागरिकांचं राहणं आवश्यक त्या ठिकाणी राहू शकतं. त्यामुळे घटना घडली ती दुर्दैवी आहे, त्याचा मी पोलिसांना तपास करायला सांगितलेला आहे, नेमकं काय कारणाने घडली, कशी घडली, पण त्या सगळ्याचाच ठपका या पद्धतीने जर काय दिला जाणार असेल की डिवायडरमुळे झालं वगैरे वगैरे, नसलं तरी होऊ शकतं, असलं तरी होऊ शकतं. दुर्दैवी घटना ज्यावेळेला घडायची असते ती घडू नये अशी आपली सर्वांची धावीर महाराजांच्या चरणी प्रार्थना असते. पण दुर्दैवाने अशा पैच्या घटना घडतात, त्याच्याबद्दलचं दुःख संवेदना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. पण त्याचं पूर्णपणाची आपण जबाबदारी ज्या पद्धतीने ज्या बातम्या आल्या त्याच्यामुळे म्हटलं आपण एक खुलासा त्या ठिकाणी करावा. कोणी विकृत मनोवृत्तीने काही गैरकृत्य केल्याचं सुद्धा कानावरती आलं आहे. त्याही संदर्भामध्ये स्वच्छपणाची भूमिका पोलीस प्रशासनाकडे सांगितली की असं गैरकृत्य करणाऱ्या कोणाही व्यक्तीच्या विरोधामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी कारवाई केली जावी. त्या संदर्भामध्ये सुद्धा बातम्या आल्या की मंत्री काय करतायत, दौरे करतायत. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की रोहेकर म्हणून आज आदितीची कामगिरी सभागृहातली किंवा लोकमतसारख्या मोठ्या दैनिकाने एक महाराष्ट्रातलं रायझिंग नेतृत्व म्हणून ज्या पद्धतीने संधी दिली, आम्ही सगळेजण जिथे असतो तिथे, मी असेल, भाई असेल, ताई असेल, आम्ही आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा, आपल्या जिल्ह्याचा विकासाच्या कामाचा नेहमीच त्या ठिकाणी सतत विचार करत असतो. नवीन नवीन बाबी आपल्याकडे कशा पद्धतीने येऊ शकतील त्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्याकडनं त्या ठिकाणी राहत असतो. म्हणून घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. हा एक भाग. अर्बन बँकेच्या बाबतीमध्ये सुद्धा आज मी सकाळी माहिती घेतली. सरकारकडनं स्पष्टपणाने ते रद्द करण्याच्या बाबतीमध्ये सूचना आलेल्या आहेत. DDR जवळ मी बोललो, त्यांनी कायदेशीरच एक मुद्दा सांगितला की करार रद्द करताना ज्यांच्याबरोबर करार झाला आहे त्यांच्या सही करार त्यांनी नकार दिला. पण शेवटी मी आज निपटून सांगितलं की सरकारचे आदेश आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई ही केली जाईल. मी पुन्हा एकदा रोहेकरांना आश्वस्त करतो की रोहा अर्बन बँकेची मूळ वास्तू ही कोणालाही सुनील तटकरेची राजकीय ताकद असेपर्यंत कोणालाही मिळणार नाही, याची पूर्ण खबरदारी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या खात्याचे मंत्री बाबासाहेब पाटील, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक प्रमुख आहेत, महायुतीमधले कोण्याही पक्षाचे मंत्री असले तरी सुद्धा माझी भूमिका तीच राहिली असती आणि त्याच्यातून त्याच पैकी अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली असती. हे विनाकारण गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतो आहे तो त्याबद्दलची जी विद्यमान स्थिती आहे ती रोहेकरांना आणि सर्वांना कळावी यासाठीच आपल्याला बोलवलं होतं.